नमस्कार मित्रांनो, केव्हा केव्हा आपली जर गाडी बंद पडली रस्त्यामध्ये कुठेतरी आपण जाताना, तर आपण त्याला धक्का मारून स्टार्ट करतो. त्याचप्रमाणे सेक्च्युअल लाईफमध्ये पण केव्हा केव्हा आपली सेक्च्युअल लाईफ जर बंद पडली तर त्याला धक्का मारून आपल्याला स्टार्ट करावं लागते. आणि त्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक प्रॉडक्ट घेऊन आलो आहे आणि त्याच प्रॉडक्टविषयी आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी काउन्सिलिंग करण्याचा आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी बांधवांना रिक्वेस्ट आहे की माझ्या मराठी यूट्यूब चॅनल त्यांनी सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करावं, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना याचे माझ्या व्हिडिओचा बेनिफिट झाला पाहिजे, त्यांना नॉलेज मिळालं पाहिजे. मित्रांनो, सेक्स एज्युकेशन हे सगळ्यात प्रथम ट्रीटमेंट आहे आपल्या कोणत्याही लैंगिक समस्यासाठी, कारण जितकं चांगलं प्रॉपर सेक्स एज्युकेशन झालं तितकं चांगलं आपला समाज सुदृढ राहील आणि समाजामध्ये या समस्यापासून मुक्तता मिळू शकते. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की जेव्हा आपली गाडी जेव्हा बंद पडली तेव्हा आपण धक्का मारून स्टार्ट करतो, त्याचप्रमाणे जेव्हा केव्हा आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आफ्टर the age of 55-60 म्हणा, केव्हा केव्हा आपल्याला इरेक्शन होणं एकदम स्टॉप होऊन जातं किंवा खूप दोन सेक्च्युअल ॲक्टमध्ये खूप जास्त गॅप पडून जातो आणि स्टार्ट करायला केव्हा केव्हा आपला मूड होत नाही किंवा आपलं इंद्रिय साथ देत नाही, अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, त्यासाठी मी तुमच्यासाठी आणलेलं आहे प्रॉडक्ट हे अल्फा पंप. अल्फा पंप काय करतं माहिती आहे का मित्रांनो, की जसं तुम्ही याच्यामध्ये इंद्रिय इन्सर्ट करता आणि या एक छोट्याशा बटनने दोन पॉईंट करून हवा भरता, त्याच्यामुळं तुमच्या इंद्रियामध्ये फुल ताठरतापणा येऊन जातो. इतका ताठरतापणा येऊन जातो की नंतर तुम्हाला स्टॉप करावं लागतं आणि एक 5 ते 10 मिनटं याच्यामध्ये ठेवलं तर तुमचं इंद्रिय हे जे म्हणजे आपलं जे पंप आहे हे 50-60% तुमचं काम करू शकतं. आणि त्याच्यानंतर रिमेनिंग जे काम असतं की आपलं जेव्हा माइंड जेव्हा आपलं इरेक्शन बघतं आणि आपल्याला सेक्च्युअल अराउज करतं, त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन निघतात, त्याच्यामुळे उरलेलं जे 50% इरेक्शन आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे की केव्हा केव्हा कॉन्फिडन्स कमी झाल्यामुळं किंवा इन्फेरिटी कॉम्प्लेक्समुळं आफ्टर the age of 55-60 जर तुम्हाला इरेक्शन येत नसतील तर तुम्ही नक्कीच ह्या अल्फा पंपचा सहारा तुम्ही घेऊ शकता. हा धक्का स्टार्ट तुमची म्हणजे गाडी करू शकतो, इतकं नक्की लक्षात ठेवा. कारण की याच्यामुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो, आपल्या इंद्रियाकडच्या ज्या रक्तवाहिन्या जे काही चोकअप झालेल्या असतात किंवा त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल जमा झालेलं असतं, प्लाक जमा झालेलं असतं, त्याला ओपन करायचं काम हे अल्फा पंप करतं. ते अल्फा पंप वापरणं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये आफ्टर the age of 60 अत्यंत गरजेचं असतं. आणि that to be in the particularly in the diabetic patient, जिथं आपल्याला इरेक्शन मिळत नाही तर त्यासाठी हे पंप वापरणं अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही हा पंप वापरला तर तुम्हाला एक छोटीशी एक मतलब टाडालाफिल जागी 2.5 mg tablet पण तुम्हाला प्रॉपर इरेक्शन देऊ शकतो. पण जर हा तुम्ही पंप वापरला नाही तर तेच तुम्हाला 20 mg tadalafil घ्यावं लागते. म्हणून गोळ्यांचं औषधांचं जे जे म्हणजे सेक्सवर्धक औषधी असतात, जे आफ्टर the 55 आणि 60 आम्ही तुम्हाला रिकमेंड करतो, त्या औषधांचा डोस कमी करण्यासाठी तुम्हाला अल्फा पेनचं मदत घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्याला प्रॉपर इरेक्शन होत नाही किंवा होणार नाही अशी भीती आहे किंवा परफॉर्मन्स अँझायटीचे तुम्ही शिकार झालेला आहात, तर तुमच्यासाठी हे अल्फा पेन तुम्हाला नक्कीच तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे मदत घेऊ शकता आणि याच्यामुळं तुम्हाला चांगले इरेक्शन मिळण्यासाठी याची तुम्हाला हेल्प होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.